दुर्गा सप्तशती पारायण कधी करावे? पैशाच्या समस्या दूर होतील. पतीच्या आयुष्यात धनप्राप्ती होण्यासाठी दोन डिसेंबरपासून खंडोबाचे षड नवरात्र ते दिनांक सात बारा दोन हजार चोवीसपर्यंत असून प्रत्येक सेवेकरी व भाविकांनी श्री मल्हारी स्तोत्र, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करावे. ज्या घरात मुलांचे वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषाने श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ दर रविवारी नक्की करावे. मुलांचे वडिलांचे संबंध सुधारतात, घरामध्ये वाद होत नाही, घरात सुख समृद्धी नांदत असते. ज्या सेवेकरांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरामध्ये केला जाणाऱ्या इतर सर्व सेवा म्हणजेच उदाहरणार्थ नित्यसेवा, दुर्गा सप्तशती ग्रंथपाठ, वाचन व श्री यंत्रावर सेवा अशा अनेक सेवा लवकर फलद्रूप होत असतात. कारण मल्हारी मार्तंड हा चौसष्ट प्रकारांच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तीचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींच्या यज्ञामध्ये विघ्न असणाऱ्या राक्षसांना त्यांनी अवतार घेऊन मारले होते. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले होते तेव्हा खंडोबाच्याच मंदिरात आले. महाराष्ट्रामध्ये सामान्य मराठी मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत असतात, जय जयकार करत असतात. सहा कोटी भक्त असलेल्या देवा तुला नमस्कार असो असा येळकोट येळकोट या कन्नड शब्दाचा अर्थ आहे. मार्गशीर्ष मिती शुद्ध एक मासून ते सहापर्यंत षडरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडोबा देवतांचे विश्रांती घेण्याची वेळ असते. देवीसारखे घट बसवले जातात. देवघरातील त्यांच्या टाकास अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंदादीप अखंड दिवा ठेवत ठेवत असतात. कुटुंबामध्ये प्रमुख पाच दिवस उपवास केला जातो. मल्हारी सप्तशतीचे पारायण करत असतात. हे सहा दिवसाचे नवरात्र चंपाषष्ठीस कुलधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजेच हळद लावली जाते, म्हणून भंडारा वाहतात. हा कुळधर्म पौष, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करत असतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्याची भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य खंडोबा देवाला अर्पण केला असतात. मंदिरामध्ये किंवा आपल्या मूळस्थानी जाऊन पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. भगवान शंकर आणि जनसामान्याच्या कल्याणाकरिता धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्यांची कृपा संपादन करण्यात या ग्रंथाचे वाचन नक्की करावेत. प्रत्येक कुटुंबातील प्रामुख्याने नित्यसेवा एक रोज अध्याय दोन अध्याय अथवा दर रविवारी एक पारायण व रविवारी उपवास केल्यास कुलदेवताची कृपा लाभत असते.
घरात सुख समृद्धी नांदते. म्हणून वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवतेला किंवा आपल्या कुलदेवताला आवर्जून जाऊन यावे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते, घरात धनधान्याला बरकत येत असते, घरामध्ये कधीही वाद होत नाहीत. घरातील सर्व कार्य, लग्न कार्य किंवा विवाह असेल, अडचणी येत असेल तर ते सफल होत असतात. म्हणून या उपायाचे व या सेवांचे नियम नक्की पाळावेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.